Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात रंगला जय तुळजा भवानी महिला बचत गटाचा होम मिनिस्टर कार्यक्रम, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पैठणीसह महिलांनी पटकाविले विविध बक्षिसे. शहरातील झारेकर गल्ली येथे महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम रंगला होता. विविध स्पर्धेने होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात महिलांचा उत्साह संचारला होता. जय तुळजा भवानी महिला बचत गटाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रंगलेला हा खेळ पैठणीच्या कार्यक्रमात विविध स्पर्धेचा सामना करीत महिलांनी मनोरंजनात्मक खेळाचा आनंद लुटला. सर्वधर्मीय महिलांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. सोनाली दुर्गुड यांनी प्रथम क्रमांकाचे पैठणी साडी 5000 रुपये रोख बक्षीस पटकाविले, तर रोहिणी आगरकर यांनी द्वितीय क्रमांकाचे सेमी पैठणी 3000 रुपये रोख आणि अंजली मुळे यांनी तृतीय क्रमांकाचे चांदीचे जोडवे 2000 रुपये रोख बक्षीस मिळवले. विजेत्या महिलांना धनश्री विखे पाटील यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. यावेळी बचत गटाच्या अध्यक्ष माधुरी लोंढे, वृषाली लोंढे, शीतल लोंढे, ममता शिंदे, बालिका शिंदे, नीतू वाने, प्रमिला बिग्गी, संगीता सब्बन, नागमणी संधूपटला, सुनीता घावटे, छाया नरसाळे, सविता कोटा, शीतल दगडे, सोनाली अमृते, पुष्पा घावटे, मालन खरमाळे, मीरा खरमाळे, मंदा शिंदे, आशा आगरकर पवार, शीतल दगडे, अरुणा मामड्याल, अनुराधा बिग्गी आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध खेळांच्या फेऱ्या घेण्यात आल्या. विविध स्पर्धेचे टप्पे पार करून महिलांनी बक्षिसांची लयलूट केली. 10 महिलांना उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून आकर्षक भेटवस्तू आणि 500 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. कार्यक्रम पाहण्यासाठी परिसरातील महिलांनी मोठी गर्दी केली होती. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
कार्यक्रमासाठी मला माधुरीताईंनी इथे आमंत्रित केलं, त्यासाठी मी माधुरीताईचं मनापासून धन्यवाद करते. खरं तर महिलांसाठी असे कार्यक्रम घेणारे फार कमी लोक असतात, पण महिलांना प्रत्येक कार्यक्रमाला जायला आवडत असतं, कारण तेच एक निमित्त असतं घराबाहेर निघण्याचं, मैत्रिणींना भेटायचं, गप्पा टप्पा करायचा. आणि इथे तर छान होम मिनिस्टरचे पण साहेब आलेले आहेत, त्याच्यामुळे आमच्या महिलांनी भरपूर धिंगाणा घातला असेल आणि तो घातला पण पाहिजे, कारण हे जागा जर तुमच्यासाठी आणलेली आहे, ही जागा जर हे कार्यक्रम जर तुमच्यासाठी आयोजित केलेला आहे तर कोणीही शांत बसू नये अशी मी मनापासून तुम्हाला विनंती करते. सगळ्यांनी एन्जॉय करा, सगळ्यांनी मनापासून हसा, कारण खूप कमी क्षण मिळतं आपल्याला अशी जगण्याचे आणि आपण ते जगलो पाहिजे. खरं तर आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आमच्या मागं खूप धावपळ चाललेली आहे. जसं ताईंनी उल्लेख केलाच की व्यस्त वेळातून इतर वेळेस थोडी मोकळी असते, पण सध्या जरा इलेक्शनचा पिरियड असल्यामुळं थोडा वेळ कमी आहे आणि मला इथे यायलाही वेळ झाला, त्याबद्दलही मी तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करते.
हे जे इलेक्शन आहे हे खरं आपल्या सगळ्यांचा जो अधिकार आहे, जो आपल्याला मिळालेला आहे, तो अधिकाराचा, त्या अधिकाराचा उपयोग अगदी योग्य होण्यासाठी आपण सर्वांनी थोडासा अभ्यास केला पाहिजे. आपण हे जे मतदान करणार आहोत हे सरळ पंतप्रधान पदासाठी आपण मतदान करणार आहोत. आपल्या भारताचं संरक्षण आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीने आपण बघतो परदेशामध्ये खूप युद्ध चाललेले आहेत, पण कोणाची हिंमत नाही भारताकडे नजर वर करून बघायची सुद्धा. भारताच्या लोकांना आज परदेशामध्ये इतका मान सन्मान मिळतो जो कदाचित पूर्वी नव्हता. भारताचं नाव आज जरी तिसऱ्या नंबरवर असेल तर नक्कीच आपल्याला ते पहिल्या नंबरवर बघण्याची खूप इच्छा आहे. आपल्या सगळ्या महिला यांना मागच्या 10 वर्षापासून खूप चांगला मान सन्मान मिळतोय. त्याचं कारण आणि या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त एकच व्यक्ती आपल्याला देऊ शकतो, तो म्हणजे आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी. त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करते की येत्या 13 तारखेला सर्वांनी कमळाचं बटन दाबून पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करावं. खरं तर ही जागा नाही मतं मागायची, महिलांबरोबर गप्पा मारायच्या आहेत. मला पण आता आलीच आहे तर मग कशाला मी संधी सोडली पाहिजे, एवढ्या सगळ्या बसल्याच आहेत माझ्यासमोर, तर मी पण थोडंसं बोलून घेते. पाटील हे पुन्हा एकदा खासदारकीच्या निवडणुकीसाठी उभे आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे की मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी दिवस रात्र आपल्या सगळ्यांसाठी कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये एक सुंदरशी वास्तू जी आपल्या नगरमध्ये उभी राहिली, मी म्हणजे तो जो भव्य दिव्य उड्डाण पूल, जो 15 ते 20 वर्षापासून रखडलेला प्रश्न जो डॉक्टर सुजय विखे पाटलांनी 3 वर्षातच पूर्ण केलेला आहे. भारतातला सगळ्यात फास्टेस्ट होणारा ब्रिज आपल्या नगरमध्ये आहे, त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. त्याच्यानंतर एका खासदाराची जबाबदारी म्हणजे स्टेट आणि नॅशनल हायवे जेवढी पण आहेत तेवढी सगळी चांगली झाली पाहिजे. त्याच्यानंतर फेज 2च्या पाईपलाईनची कामं सुद्धा नगरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. जवळपास 6 महिन्यामध्ये आपल्या फेज 2च्या पाईपलाईनची कामं पूर्ण होतील आणि खूप चांगलं पाणी, स्वच्छ पाणी आणि दररोज पाणी आपल्या नगरला उपलब्ध होणार आहे.
आपल्या बचत गटाच्या वर्धापन दिनानिमित्त इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आज आमच्या बचत गटाला 15 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि धनश्रीताई सुद्धा एका रणरागिणी बचत गटाच्या अध्यक्ष आहेत. त्यांच्या अंतर्गत त्यांच्या अध्यक्षतेखालीही बरेचसे बचत गट आहेत. त्यांनी बचत गटांना स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत आणि उदबत्ती व्यवसाय सुद्धा त्यांचा बचत गटांसाठी, बचत गटांच्या महिलांसाठी व्यवस्थित चाललाय. आणि दादांनी सुद्धा बचत गटातील महिलांना रोजगार मिळावा यासाठी आपल्याच परिसरात वैशाली साधुलेमध्ये कार्य करत आहे आणि धनश्रीताई ही वेळात वेळ काढून आज आपल्याकडे आल्या त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि त्यांनीही आमच्या बचत गटाला मार्गदर्शन करावे ही त्यांना विनंती करते.
जमलेल्या इथे सर्व मान्यवरांच्या व सर्व बंधू भगिनींचे मी हार्दिक स्वागत करते. मी आज इथे आपणासमोर आमच्या बचत गटाच्या अध्यक्षा सौ माधुरीताई लोंढे यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. आमच्या या चार गटांना सांभाळून घेणाऱ्या आणि या चार गटांचे भक्कम आधारस्तंभ सौ माधुरीताई लोंढे या खूप मायाळू, प्रेमळ व सतत गरिबांचा विचार करणारे व अडीअडचणी सगळ्यांना मदतीचा हात देणाऱ्या अशा सोज्वळ आणि खूप प्रेमळ अशा ताई आहेत. शकत नाही. या तर चार गटांना म्हणजे प्रत्येक गटात 20 याप्रमाणे 80 जणींना सांभाळून व त्यांचे मन जपून निर्णय घेतात. खरोखरच आम्ही खूप भाग्यवान आहोत. आम्हाला माधुरीताईसारख्या प्रेमळ आणि गोड व्यक्तींचा सहवास लाभला. मी पुन्हा एकदा आमच्या सर्व बचत गटाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.